आपण पाहत आहात मराठवाडा एक्सप्रेस न्यूज हाक तुमची साथ आमची पाहत रहा मराठवाडा एक्सप्रेस न्यूज गोष्ट उदगीरच्या एका कार्यकर्त्याने भाजपच्या स्वतंत्र उदगीर मध्ये भाजप लढणार आहे कालचं स्टेटमेंट आहे तर या संदर्भामध्ये काय सांग काल, काल राष्ट्रपती मुळ वाटून झाला असं बोललो नाही राष्ट्रवादी युतीत झाल्यामुळं कार्यकर्त्याचा पाठवलं कारण राष्ट्रवादीचे जिथे जिथं आमदार आहेत आता इथले आमदार असं मला माहीत नाही पण आयमापूर विधानसभेचे जे आमदार आहेत बाबासाहेब पाटील त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या एकाही कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही अजितदादाचे स्टेटमेंट आहे की अहमदपूरच्या आमदारांना अडीच हजार कोटी रुपयाचा निधी दिला हे त्यांचं म्हटलं आहे पण भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना एकशे दहा आमदार आमचे असताना भाजपची सत्ता असताना राष्ट्रवादीच्या आमदारांनी आमच्या कार्यकर्त्याला विश्वासात न घेता किंवा त्याला कुठला पाच पैशाचा निधी आमच्या जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना दिला नाही म्हणून आमच्या कार्यकर्त्याचं वाटोळं झालं मी असं बोललो कालच एक स्टेटमेंट आलेलं आहे भाजपच्या पदाधिकाऱ्या जे की जिल्ह्याचे मला वाटते अध्यक्ष युवा मोर्चाचे अध्यक्ष भाजपा या ठिकाणी उदगीर विधानसभा ही स्वतंत्र लढणार आहे आपल्यासोबत काही चर्चा झालेली आहे का माझ्या माझ्याबरोबर अशी चर्चा काही झालेली नाही महायुतीने जर उमेदवार राज्याचं नेतृत्व जे काही सांगत आणि पद्धतीने वाक्य जे आहे ते किंवा त्यांनी जे स्टेटमेंट दिलेले पेपरला बातम्या सुद्धा आहेत त्या संदर्भात आपल्याला काही कल्पना आहे नाही नाही कल्पना नाही मला जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी माझ्याशी कुठली चर्चा केली नाही मग त्यांच्यावर काही कारवाई करणार का मनानं कसं नह काय आपण बोलला तसं म्हणून कारवाई कारवाई करू ना अडचण काय करावे कारण जळकोट तालुक्यामध्ये माझी सही नसताना त्याच्या त्याच्या लेटर पॅडवर माझी डुप्लिकेट सही करून हे तालुकाध्यक्ष झालो सत्कार घेत जो माणूस आता फिरतोय त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा नोंदवेल फक्त मी म्हणतो की बाबा सगळे आपले कुठं करीत बसावं पण हे असं गैर करणं चुकीच आहे उद्या तुमची सही अजून दुसरं काही बी लेटर पॅड काढतील ना नाही नाही असं कस होईल माझ लेटर पॅड जे आहे तेच ग्राह्य धरलं जात आहे कुणी काही काढून त्याच्यावर जर माझी सही केलं डुप्लिकेट तर ते नाही चालत ना मग आपलं समजून तुम्ही त्यांना माफ करणार आहेत का नाही आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून समजली जळकोट तालुक्याचा मग अध्यक्ष कोण आहे सध्या जळकोट तालुक्याचा अध्यक्ष सत्यवान पांडे हा अधिकृत अध्यक्ष आहे ते गुविंदांनाच्या म्हणण्यानुसार केलं गुविंदांनाची माझी चर्चा झाल्यावर झाली राहुल भयाची चर्चा झाली उदगीर तालुका तालुक्यातील काही भाजपचे कार्यकर्ते सर्व भाजप हा महायुतीतला घटक पक्ष आहे तरी पण काही कार्यकर्ते हे एका विशिष्ट इच्छुक उमेदवाराच्या पाठीशी दिवसरात्र फिरत आहेत तुम्हाला याची कल्पना आहे का आणि तुम्ही त्यांना काही समजले नाही की आम्ही स्वतंत्र लढू आणि एका इच्छुक उमेदवाराला निवडून आणू असं त्यांनी छाती ठोकपणे सांगत आहेत सगळीकडे मग हे भाजपला गटबाजी आहे का महायुतीला हे धोका आहे असं हे असं कोण सांगते ची कल्पना मला अजिबात नाही तरी आपण आता उद्याच्या बघतो मी असं कोण म्हणतंय काय म्हणतंय सोबत फिरत आहेत त्यांनी नाही सोबत फिरणं वेगळं सोबत म्हणजे काय भांडण तर नाही की आमचं इच्छुक उमेदवार इच्छुक उमेदवारच्या पाठीमागे फिरत आहेत इच्छुक उमेदवार कोण असते कशाला इच्छुक पार्टी लोकशाही आहे राज्याच नेतृत्व जे आणि जाऊ अहमदपूर मध्ये भाजपाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची माहिती नाही का आहे कोण नाही तुम्ही म्हणता वाटोळा झाला कार्यकर्त्याचा वाटोळा झालं ना स्पष्ट आहे स्पष्ट आहे आजी बोलतो उद्या बोलतो आणखी तुम्हाला कुठं बोलायचं बोलतो आता जर समजा माहितीनं जर ठरवलं बाबासाहेब पाटलाला तिथली जागा द्यायची काम करणार तर ते नाही करणार नाही बाबासाहेब पाटलाचं काम करणार नाही एक राष्ट्रवादी आमचं काम केलं नाही म्हणून आणि बाबासाहेब पाटलाचं काम चुकून सुद्धा करणार हे एक हे कार्यकर्ता माझ्या महायुतीतून जागा सुटली तरी तरी मग उदगीर मतदारसंघाची काय राहिलं ते नाही तुम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय आहे राहील उदगीर उदगीर मतदारसंघ ऐकून घ्या ऐकून घ्या जिल्हा अध्यक्ष म्हणून उदगीरला उदगीरची जनता काय करणार आहे हे काय अजून मी त्यांच्याशी चर्चा केली नाही त्यांच्याशी एक दोन दिवसांमध्ये चर्चा करतो आणि मग तुम्हाला म्हणजे चर्चा करून स्वतंत्र निर्णय तुम्ही घेणार नाही घेणार कसं घेणार जनतेचं असं असेल तर जनतेचं म्हणणं असेल स्वतंत्र समजा तुमच्या कार्यकर्त्यांनी जर ठाण मानून बसले की आम्हाला इथून भारतीय जनता पार्टीचीच उमेदवारी पाहिजे आणि कमळ पाहिजे तर तुम्ही भूमिका बदलणार का अहमदपूर सारखी असं नाही बदलला आत्ताही बोलले अॅडव्होकेट दत्ता पाटील साहेब बोलताना भाजपची जागा इथे आहे ना उदगीर अहमदपूर लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये अहमदपूर चार हजाराची लीड आहे उदगीरला सुद्धा चार हजाराची लीड आहे इतक्या इतकं म्हणजे गडूळ वातावरण झालं होतं म्हणून हक्कानं भारतीय जनता पार्टीला दोन्ही जागा सोडाव्यात असं राज्याच्या नेतृत्वाला आग्राची आग्र ना धान होता नाही सुटली उदगीरची जागा तर नाही सुटली तर घरी बसून पण प्रचार करणार नाही करणार नाही प्रचार करणार आमच्याकडं नाही करणार इथं